काल दिल्ली दौरा करून आलेला आहे, अरविंद केजरीवाल यांना भेटून आलेला आहात. भाजपवर भाजपला रोखण्यासाठी काय काय रणनीती आता खास करून अशा रिजनल पार्टीज?
नाही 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 काल आमचे <clears throat> शिवसेनेचे नेते aditya Thackeray दिल्लीमध्ये दोन दिवस दौऱ्यावर होते आणि हा दौरा पूर्णपणे राजकीय भेटीगाठींचाच दौरा होता. राहुल गांधींना भेटले aditya Thackeray. दिल्लीमध्ये राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली महाराष्ट्रातल्या मतांच्या घोटाळ्यासंदर्भात, म्हणजे एकोणचाळीस लाख मतं जी वाढली की त्याच्या आधी एकंदरीत अठ्ठ्याहत्तर लाख मतं वाढली, ही कशा प्रकारे वाढली, कशी वाढली, किंवा एकाच मतदारसंघामध्ये कामठी हे त्यांनी नाव घेतलं, पस्तीस छत्तीस लाख मतं वाढली आणि ती एकाच पक्षाला मिळाली, किंवा जी एकोणचाळीस लाख मतं वाढली ती एकाच पक्षाला मिळाली. याच्यावर त्यांनी एक डेमॉन्स्ट्रेशन केलं आणि पत्रकार परिषद घेतली, आम्ही त्याला हजर होतो. त्यानंतर aditya Thackeray आणि राहुल गांधी यांच्यामध्ये एक डायलॉग झाला त्या पत्रकार परिषदेनंतर, आणि महाराष्ट्रामधल्या अनेक मतदारसंघामध्ये अशा प्रकारे मतदाराचा, मतदानाचा, मतदान यादीतला असे अनेक घोटाळे, त्याच्यावरती वरुण सरदेसाई, aditya Thackeray यांनी एक रिसर्च केला, तर त्याचे एक आदान प्रदान झालं आणि त्या संदर्भात पुढली रणनीती काय असावी. भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे ज्याला तुम्ही फ्रॉड म्हणता, हा लफंगगिरी म्हणता, त्या पद्धतीने निवडणुका जिंकत असतील मतदार याद्यांमध्ये घोटाळे करून, तर त्याच्यासाठी आपल्याला एक रणनीती ठरवावी लागेल. या संदर्भात या दोन तरुण नेत्यांमध्ये प्रदीर्घ चर्चा झाली. त्यानंतर अनेक कायदेशीर बाबी याच्यामधल्या तपासून घेण्यासाठी त्यांनी काही प्रमुख लोकांच्या भेटीगाठी घेतल्या. त्याच्यामध्ये बिजू जनता दलाचे जे प्रमुख नेते आहेत अमर पटनाईक, जे एक मोठे कायदेपंडित आहेत, ते त्याच्यावर काम करतायत की ओरिसामध्ये भारतीय जनता पक्षानं अशाच प्रकारे घोटाळे करून कशा निवडणुका जिंकल्या ओरिसामध्ये, विधानसभा आणि लोकसभा. त्या संदर्भात अमर पटनाईक आणि aditya Thackeray यांच्यात चर्चा झाली. केजरीवाल यांना आम्ही भेटायला गेलो, एक कर्टसी व्हिजिट होती. जय पराजय होत असतात, पण राजकारणात नाती कायम ठेवण्याची परंपरा शिवसेनामध्ये आहे. आम्ही त्यांना जाऊन भेटलो.
आदित्यजींनी त्यांना सांगितलं की निवडणुकीमध्ये हार जीत जरी काही असली तरी आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आणि या हा जो विषय आहे त्या संदर्भात आम्ही अधिक माहिती घेऊन कोणती पावलं टाकावीत हे काँग्रेस म्हणजे राहुलजी, uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, आप, बिजू जनता दल अशा अनेक पक्षांचा आम्ही एक एकत्रीकरण करून आम्ही त्या संदर्भात भूमिका स्पष्ट करणार आहोत.
निवडणूक आयोग म्हणते की पुरावे द्या, तर तसे पुरावे कालच्या
आमच्याकडे निवडणूक आयोगाच्या भ्रष्टाचाराच्या आणि घोटाळ्याचे पुरावे आहेत. काय करणार आहे? आम्ही कितीतरी तक्रारी केल्या. निवडणूक आयोग सध्याचा हा मोदी शहा यांच्या दहशतीखाली आहे आणि भाजपचा गुलाम आहे. भाजपची एक्सटेंडेड शाखा म्हणून ते काम करताय. केजरीवाल यांनी असं सांगितलं की निवडणूक मतदानाच्या दिवशी खुलेआम पैसे वाटले जात होते भाजपच्या लोकांकडून आणि तक्रार करणारे जे आपचे लोक होते त्यांना दिवस दिवस पोलीस स्टेशनला बसून ठेवलं आणि त्यांना निवडणूक प्रक्रियेत भाग घेऊ दिलं नाही. याच्यावर आयोग काय करणार आहे? <coughs> काय करणार? मरकडवाडी ची तक्रार नाही का पुराव्यासह? तुम्ही मरकडवाडीला मॉक पोल का रोखलत? त्या गावच्या लोकांनी ठरवलं होतं की आम्हाला आमचं समाधान करून घेऊ द्या की आमची किती मतं आहेत. मग निवडणूक आयोगानं तिथे एकशे चव्वेचाळीस कलम का लावायला लावलं? निवडणूक आयोग ही काय भाजपनं पोचलेले गुंडांची टोळी आहे का?
शरद पवार सुद्धा या सगळ्यामध्ये सोबत असणार
नक्कीच माननीय पवार साहेब हे सुद्धा त्यांच्या पद्धतीनं या निवडणूक प्रक्रियेतली लढाई लढतायत. मग ईव्हीएम असेल, त्यांनी ईव्हीएम वरती आक्षेप घेतलेलाच आहे यावेळेला आणि ते आमच्या बरोबर आहेत. आम्ही सगळे एकत्र आहोत.
नाही ना? नंतर ते म्हणाले की तशा प्रकारे टेम्परिंग होत नाही, छेडछाड होत नाही.
नाही बघा, असं आहे की शेवटी त्यांच्या पक्षाची एक भूमिका आहे. सुप्रिया सुळे यांनी ती भूमिका मांडलेली आहे आणि जेव्हा सामुदायिक निर्णय इंडिया आघाडी म्हणून घेतला जाईल तेव्हा ते आमच्याबरोबर आहेत.
तुम्ही म्हणतात की नातेसंबंध जपले जातील. अरविंद केजरीवालांना aditya Thackeray भेटायला गेले, पण अशी चर्चा होती की शरद पवारांना सुद्धा भेटायला जातील.
नाही, पवार साहेबांना आम्ही मुंबईत जाऊन नेहमीच भेटतो, अजिबात नाराजी नाही.
नाराजी दूर झाली.
पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आहे? आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली, आम्ही नाराजी नाही व्यक्त केली, आम्ही टीका नाही केली. आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना एका महाराष्ट्र ज्याला गद्दार म्हणून संबोधतोय, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांशी पवार साहेबांच्या हातून करणं हा पवार साहेबांचा अपमान आहे. त्यांना महादजी शिंदे यांच्या नावानं पुरस्कार देणं हा शूर योद्धा जो दिल्ली पुढे कधी झुकला नाही, त्या महादजी शिंद्यांचा अपमान, ही आमची भूमिका आहे. कोणाला तुम्ही, आणि हा पुरस्कार सरकारी पुरस्कार किंवा पुण्यातल्या एका खाजगी संस्थेने दिलेला पुरस्कार हो, पुण्यामधली एक खाजगी संस्था आहे, त्या संस्थेने दिलेला पुरस्कार आहे. आम्हाला असं प्रश्न केले लोकांनी की तुम्ही पवारांवर टीका करताय, कोण हे प्रश्न करतायत?
नाही नाही शिंदेचे सगळे प्रवक्ते बोलतायत की तुम्ही शरद पवारांवर नाराज होताय, शरद पवारांवर टीका करताय,
शिंदेचे लोक टीका करतायत,
पवार
तुम्ही टीका करताय असं असं त्यांचं मत आहे.
शरद पवार प्रगल्भ नेते आहेत.
आता शिंदेचे शिंदेचे लोक म्हणतायत की तुम्ही टीका करतायत पवारांवर.
आहेत ना, नाही माझे आणि पवार साहेबांचे संबंध त्यांना माहीत नाही. वडील वडिलांवरती आणि आम्ही त्यांचं जे नातं आहे ते आमचे पिता समान आहे. पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडली. आता हा जो त्यांचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते तोंडाची डबडी वाजवत होती की मी शिंदे पवार साहेबांवर टीका केली. मी टीका केली नाही, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली. त्यांना कळत नसेल तर त्यांनी राजकारणाचे धडे घ्यावे. दुसरं असं आहे, यांना आता माननीय पवार साहेबांचा जो पुळका आलेला आहे तो किती खोटा आहे, किती खोटा आहे. अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतात आणि शरद पवारांवरती अद्वा तद्वा बोलतात. पवार साहेबांनी, शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, पवार साहेबांनी सहकार क्षेत्राचा बट्टाबोळ केला, पवार साहेबांनी हे केलं, पवार साहेबांनी लूट केली, पवार साहेबांनी भ्रष्टाचार केला. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी का बंद झाली? तेव्हा पवार साहेबांचा अपमान नाही झाला? हे जे काय तोंडाची डबडी वाजवत होते सगळे, हा कोणतरी ते दादा भुसे, तो गुलाब पाटील, संजय शिरसाट, उदय सामंत, हा नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतो, बरंच काय काय म्हणून जातो. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी, तोंडाला काय यांचा बूच बसला होता का? तेव्हा त्यांची अस्मिता वगैरे काय पवार साहेबांचं प्रेम जागा नाही झालं? भटकती आत्मा पवार साहेबांना म्हणतात, अमित शहा म्हणतात महाराष्ट्रात येऊन शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, हा सहकार चळवळ बुडवली, अजून काय केलं, किती घाणेरड्या शब्दात टीका केली. तेव्हा हे सगळे बिळात का लपले होते शेपट्या घालून? गांडूगिरी का तेव्हा करत होते हे? मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली, आम्हाला मान्य नाही. एका गद्दाराला ज्याने शरद पवारांचाही पक्ष फोडला, एकनाथ शिंदेंनी जर शिवसेना फुट फोडली नसती तर अजित पवार फुटले नसते आणि सरकार फोडलं नसतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी जी भूमिका मांडली ही शरद पवार साहेबांची सुद्धा भूमिका असायला पाहिजे. eknath shinde हा अजित माणूस अमित शहा बरोबर हात मिळवणी करून त्याने हे पक्ष फोडलेत, अमित शहाने पक्ष फोडले ते. अजित पवार असतील, eknath shinde असतील, आणि तुम्ही त्यांची भलावण करताय. मी बोललो, माझ्यात हिंमत आहे. तुम्ही अमित शहा विषयी का बोलताय का? त्यांनी पवारांवर टीका केली.
नरेंद्र मोदी भटकती आत्मा म्हणतो पवार साहेबांना, तेव्हा तुमचा आत्मा जागा झाला नाही. हे ढोंगी भंपक लोक आहेत, घाणेरडे डर्टी पॉलिटिक्स करतात महाराष्ट्रामध्ये. हा दुतोंडी, हे हे दुतोंडी गांडूळ आहेत.
नाही, एकनाथ शिंदे म्हणजे तुमची पोटदुखी, तुम्हाला पोटदुखी झाली.
मात्र एकनाथ शिंदे म्हणतात,
मला अजिबात पोटदुखी नाही. त्यांना नोबेल पुरस्कार द्यावा, भारतरत्न द्यावा मोदींनी. एकनाथ शिंदेना भारतरत्न द्यावा, परमवीर चक्र द्यावं. माझा आक्षेप एवढाच आहे की महादजी शिंदे हा एक शूर योद्धा, ज्याने दिल्लीचे पाय कधी चाटले नाहीत, दिल्ली पुढे झुकला नाही, त्याच्या नावाचा पुरस्कार तुम्ही कोणीतरी एक खाजगी संस्था देते आणि त्याचा एवढा गौवा, हा मुळात स्वाभिमान आणि शौर्याचा अपमान आहे. एकनाथ शिंदेना पुरस्कार देणं, शरद पवारांनी तिथं जाणं हे सुद्धा महाराष्ट्राला रुचलेलं नाही, त्यांच्या पक्षातल्या लोकांना सुद्धा रुचलेलं नाही. शरद पवार मोठे नेते आहेत, त्यांना लोक घेऊन जातात, पुरस्कार त्यांच्या हातून पुरस्कार दिला की त्या पुरस्काराला मान मिळतो ना. तर काय, कोणता पुरस्कार तुम्ही कोणाला देताय मला सांगा ना. त्यांना द्यावा ना, मोदी शहाने त्यांना भारतरत्न द्यावा एकनाथ शिंदे. आम्ही काय म्हणणार, महाराष्ट्र भूषण द्यावा देवेंद्र फडणवीसांनी, माझं काही म्हणणं नाहीये. प्रश्न महादजी शिंदे हा शूर मराठी सरदार योद्धा, ज्याने दिल्लीचं तख्त सुद्धा बरं का आपल्या तलवारीच्या जोरावरती, स्वाभिमानाच्या जोरावरती आपल्या हातात ठेवलं होतं, त्यात तुम्ही कोणाला देताय पुरस्कार? दिल्ली पुढे झुकलेल्यांना, वाकलेल्यांना, महाराष्ट्राशी गद्दारी करणाऱ्यांना? हा आमचा मुद्दा आहे, बाकी काय आहे?
मात्र एकनाथ शिंदे म्हणणं आहे,
तर एकनाथ शिंदे असं म्हणतात की तुम्ही तुमची लाईन मोठी करा, माझी लाईन कशाला पुसायला जात आहे?
हा
मी जिथं उभं राहतो तिकडनं जनसेवा सुरू होते.
सोडावं एक सिनेमातले डायलॉग, मी एक लेखक आहे, हे सिनेमातले डायलॉग मला तुम्ही सांगू नका. जहाँ से हम खडे होते वहां से हमारी लाईन सुरू होतीये, हे दिवारमधले डायलॉग आम्हाला नका सांगू तुम्ही, कळलं ना? हा, आम्हाला काय सांगताय? लिहून दिलेले डायलॉग वाचतात,
एक दुसरा महत्वाचा मुद्दा, ज्या प्रकारे गेल्या अनेक दिवसांपासून शासकीय बैठकांना एकनाथ शिंदे हजर नव्हते, मात्र मात्र त्यांनी आता स्वतःची एक वेगळी कोऑर्डिनेशन रूम सुरू केलेली आहे.
त्याच्यावर बोला म्हणावं.
या ठिकाणी वॉर रूम मुख्यमंत्र्यांची, त्याच्या बाजूलाच एकनाथ शिंदेची आता कोऑर्डिनेशन रूम असणार आहे. काय वाटतं?
यांच्यामध्ये तंगड्यात तंगडं घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे. एकनाथ शिंदेनी मला शहाणपणा शिकवू नये. एकेकाळी ते माझे अत्यंत घनिष्ठ मित्र आणि सहकारी होते, मी परत परत रिपीट करतो, तेव्हा मला त्यांनी शहाणपणा शिकवू नये. काय केलं पाहिजे आणि काय, त्यांची लाईन त्यांनी मारावी कोणाकडे, त्यांनी कोणाला लाईन मारायची ती मारावी, त्यांनी तेच केलं. जे सरकार भ्रष्टाचारातून, गद्दारीतून निर्माण झालंय त्या सरकारचे ते प्रमुख होते. तुम्ही संपूर्ण न्यायव्यवस्था, निवडणूक यंत्रणा विकत घेऊन तुम्ही तुमचं सरकार टिकवलं. आम्हाला काय तुम्ही सांगताय? तुम्ही निवडणुका प्रामाणिकपणानं जिंकलेला नाहीत, तुम्ही पैशाच्या बळावर आणि ही सगळी खोटी कामं करून जिंकलेला आहात. चला
बाळासाहेब ठाकरे
rajan salvi rajan
mission से आपकी नाराजगी
असले.
साळवींनी काल पक्षप्रवेश केला.
शुरू है तो
जाऊ द्या.
अजून दोन माजी आमदार सुद्धा शिंदेच्या शिवसेनेत जाणार असं काल उदय सामंत.
उद्या देखील एक उद्या देखील एक माजी आमदार.